नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. कांदा भाव संदर्भातील कांद्याचे भाव वाढणार का, कांद्याचे भाव वाढणार तर किती वाढणार, कधी वाढणार, कशामुळे वाढणार, त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसऱ्या बेल आयकॉन म्हणजे घंटा सुरू नका, जेणेकरून जेवढं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतेच करू शकता. नाफेड एन सी एफच्या कांदा विक्रीत नफ्यात शेतकऱ्यांना वाटा द्या, कांदा उत्पादक शेतकरी संघटनेसह शेतकऱ्यांची मागणी. बघू शकता, केंद्र सरकारच्या भावस्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत बफर स्टॉकमधील कांदा बाजारात आणला जाणार आहे. यासाठी दुसरी निविदा देखील बुधवारी चार तारखेला प्रसिद्ध करण्यात आली आहे. त्यामुळे रा-, सध्या राज्यात कांद्याच्या दरात घसरण पाहायला मिळत आहे. यावरून शेतकऱ्यांसह संघटनांनी नाफेड एन सी एफच्या कांदा विक्री नफ्याचा शेतकऱ्यांना वाटा द्या अशी मागणी महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष भारत दिघोडे यांनी केली आहे. केंद्र सरकारच्या भाव स्थिरीकरण निधी योजनेअंतर्गत बफर स्टॉकमधील पाच लाख टन कांदा खरेदी करण्यात आला आहे. यामध्ये नाफेडकडून दोन लाख दहा हजार टन तर एन सी एफने दोन लाख सेहेचाळीस हजार टन कांदा खरेदी केला आहे. तो आता विक्रीसाठी बाहेर काढला जाणार आहे. यापूर्वी मुंबई, बंगळुरू, भुवनेश्वर व पटना शाखेच्या माध्यमातून बिहार, ओरिसा व कर्नाटकसाठी निविदा करण्यात आल्या होत्या. तर नाफेडकडून दे-, देशांतर्गत दुसऱ्या टप्प्यात उत्तर प्रदेश, उत्तराखंड राज्यात कांदा विक्रीसाठी निविदा काढण्यात आली आहे. त्यामुळे निर्णयामुळे शेतकऱ्यांच्या सरासरी भाव चार हजार ते चार हजार तीनशे रुपयापर्यंत कमी होऊन तीन हजार चारशे ते तीन हजार नऊशे रुपयापर्यंत आला आहे. या तर बाजारात कांद्याचे भाव सरासरी पाचशे रुपयांनी नरमले आहे. यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चांगला संतापला आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. जास्तीत जास्त कांदा उत्पादक शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शूट पण दिला पुढे माहितीपूर्ण कांदा बाजाराच्या अपडेट्स होतोपर्यंत ते थांबतो आहे. जय महाराष्ट्र, जय श्री. धन्यवाद. सबस्क्राईब नक्कीच करा.